नमस्कार. दिग्दर्शक, गायक आणि संगीतकार avdhut gupte यांनी TVS सारेगमची राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा जिंकल्यावर गायक म्हणून कारकीर्द सुरू केली. तेव्हापासून त्यांनी हिंदी व मराठी गाण्यांना आवाज दिला. 2003मध्ये त्यांचा पहिला अल्बम मेरी मधुबाला आला. मात्र नुकतंच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, गायक avdhut gupte यांच्या आई मृदगंधा यांचे उपचारादरम्यान निधन झाले आहे. त्यांची आई गेल्या अनेक दिवसांपासून आजारी होत्या. यावर उपचार देखील सुरू होते. मात्र उपचार यशस्वी न झाल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. अवधूत हा कायमच त्यांच्या आईविषयी भरभरून बोलायचा. दरम्यान त्याच्या आईने देखील त्याच्या प्रत्येक कामाचे कौतुक केले होते. आईच्या अशा निधनावर avdhut gupte हे फार खचून गेले आहेत. तर त्यांच्या आईला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.